आपले राजपत्रित अधिकारी यांचे सर्वेसर्वा श्री कुलथे साहेब हे आलेले आहेत. त्यांनी आम्हाला पेन्शनचं मार्गदर्शन करावं मी आपल्या वतीने मी सर्वांची विनंती करतो.
बंधू भगिनींनो, जुनी पेन्शन ही मागणी सर्वांची आहे, म्हणून अधिकाऱ्यांनी का भाग नाही घेतला चौदापासून असा आम्हाला खूप विचारणा झाली, परंतु पंधरा दिवसाची नोटीस द्यावी लागते अधिकाऱ्यांना, म्हणून आपण तेरा तारखेला दिली आणि अठ्ठावीसपासून सगळीकडे संप होणारच आहे अधिकाऱ्यांचा, त्याबद्दल चिंता करू नका. आणि ज्यांनी ऑलरेडी संप चौदापासून सुरू केला आणि शंभर टक्क्यांनी चालवला त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन, त्यांना शाबासकी आहे. शासनावर खूप मोठं दडपण आलेलं आहे, तेव्हा आपल्याला शासनाचा कानोसा आपण काल घेतला, तेव्हा तुम्ही पण जाणार का म्हणलं शंभर टक्के जाणार. फॅमिलीमधलं लग्न आहे, मग लग्नाला सगळ्यांनी आलं पाहिजे ना, लहान थोर बहीण भाऊ नातवंड आजोबा सगळे पाहिजेत, त्यामुळं आम्ही जाणारच आहोत. त्याच्यामध्ये काहीतरी तोडगा सुचवा, तोडगा अजिबात काही नाही आहे, जुनी पेन्शन देऊन टाका, एकमेव तोडगा आहे, हा फार सोपा आहे याच्याबद्दल काही आता आपण आणि सगळ्या राज जिल्ह्यांमध्ये ही स्थिती आहे बरं का, सगळे अधिकारी आता बाहेर पडतायत, निदर्शनात भाग घेत आहेत, बैठकात भाग घेत आहेत आणि ज्या सूचनांची वाट बघतायत, दररोज चालू आहे, दररोज मोबाईल अगदी पूर्ण होऊन जातोय. या पद्धतीनं कोणी घाबरलेलं नाही आहे, घाबरायचं कारण नाही, घाबरायचं शासनाने, शासनाने दोन देऊन टाकायचं पेन्शन, त्यांनी घाबरायचं नाही. त्या शासनाला आपल्या शुभेच्छा आहे आणि जर का हा निर्णय झाला म्हणजे करावाच लागणार आहे. हा निर्णय झाल्यावर आपण गुच्छ घेऊन जाऊ सगळे मिळून. तेव्हा मित्रांनो, अगदी बंधू वगैरे नो, सगळी ही आपली फॅमिली आहे. जरी नवीन लोकांसाठी पेन्शनमध्ये ऑलरेडी असलेले इथे किती आहेत लोक, नोव्हेंबर पाचच्या अगोदर लागलेले भरपूर आहे. मी तर पेन्शन घेतोय सध्या, त्यामुळं सगळे. आणि नवीन पेन्शनमध्ये किती आहेत लोक? भरपूर आहे.
नोव्हेंबर पाच नंतरचे.
दोन हजार पाच नंतरचे.
अधिकारी कर्मचारी सगळे आहेत. आपण बिलकुल मागं हटणार नाही आहोत. तोडगा सुचवा म्हणतायत, आपण त्यांना एकच तोडगा सुचवला, जुनी पेन्शन देऊन टाका सगळ्यांना. आणि हे आंदोलन थांबणार नाही, हे आंदोलन अजिबात थांबणार नाही, मोठं होणार आहे. अठ्ठावीस तारखेला तर आणखी मोठं होणार आहे. तेव्हा चिंता करू नका. कोणी नोटिसा देणारे पण याच ठिकाणी आहेत, नोटिसा घेणारे पण या ठिकाणी आहेत. काही उत्तर देऊ नका, ठेवून घ्या. तो कागद आहे, त्याला काय व्हॅल्यू नाही आपली एकजूट असल्यावर. शासनाला हे समजतंय. तेव्हा आपण यश मिळेपर्यंत आपली शक्ती वाढवीत ठेवायची आहे, सर्वांना बरोबर घ्यायची आहे. कोणाची हिंमत नाही आपल्याला त्रास द्यायची.